नमस्कार. देवदर्शनावरून इंदू आणि अधोक्षज घरी आलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्यानं बोलतात, थांब, तुझ्यासारखी पनवती माझ्या घरात यायलाच नको, बाहेरच थांब. तेव्हा अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई काय बोलतेस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी शांत व्हा, काय झालंय तुम्हाला? आणि वहिनी किती वेळा सांगायचं, इंदू आता या घरची सून आहे, सुनेशी असं वागणं योग्य नाही वहिनी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना व्यंकट भाऊजी, ती माझी सून आहे, तिच्याशी कसं वागायचं आणि कसं नाही हे सर्वस्वी मी ठरवणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, ती सून आमचीसुद्धा आहे आणि जर का ती आमची सून नसली तरीसुद्धा ती माझी लेक आहे आणि माझ्या लेकीशी असं वागलेलं मला सहन होणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुमची लेक काय धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला माहिती तरी आहेत का तिची थेरं? तिची अगदी थेरं ऐकून घ्या आणि नंतर माझ्याशी या भाषेत बोला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, पुरे झालं वहिनी, काय आहे ना तुमच्या बोलण्याला तर अर्थच राहिला नाही. तुमच्या मनाला येईल तसं तुम्ही वागता, तुमच्या मनाला वाटेल तसं तुम्ही बोलता, पण मला तर तुमच्या वागण्याचा त्रास होतोय वहिनी. खरं तर तुमच्याशी कसं वागावं तेच कळत नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात, त्या खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, हे बघा पोरं आताच देवदर्शनावरून आलेत, त्यांच्याशी हे असं वागणं योग्य नाही. तेवढ्यात अधोक्षज बोलतो, इंदू चल आतमधी. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, नाही, 12 गावचं पाणी प्यायलेली आहे ती मुलगी, या मुलीला अजिबात मी या घरात घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई पुरे, बस कर, मुळात मला तुझ्या या वागण्याचा त्रास झाला आई. तू काय बोलतेस ते तुझं तुला कळत नाही आणि तू काय वागतेस ते तुला जर का समजलं असतं तर तू अशी वागलीच नसतीस. आई प्लीज हे आत्ताच्या आता बंद कर. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि त्या अधोक्षजला बोलतात, अधोक्षज अरे किती नाटकं करणार आहेस अजून? अरे या मुलीची थेरं लपवतोस कशाला? सांग ना तुझ्या काकाला, जेणेकरून त्याला समजेल की त्याची मुलगी खरोखर काय लायकीची आहे ती. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, तुम्ही काय बोलताय आणि कुणाला काय उपमा देताय कळतंय का तुम्हाला? तेवढ्यात लगेच अधोक्षज बोलतो, आई तू काय बोलतेस कळतच नाहीये मला.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज खरंच तुला काही समजत नाही की समजून सुद्धा न समजल्यासारखं करतोयस? अधोक्षज स्वतःच्या मनाला विचार, नाही तू विचारच स्वतःच्या मनाला, खरोखर काय योग्य आणि काय खोटं ते. जर का तू समजून घेतलंस तर बरं होईल, कारण मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई तू निदान काय बोलतेस ते मला समजत नाही, पण सुनेशी हे वागलेलं मला चालणार नाही. इंदू माझी बायको आहे आणि तिच्याशी प्रामाणिकच वागायचं, हे असं वागणं मला चालत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि शेवटी व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी पुरे, अधोक्षज तू इंदूला घे आणि आतमध्ये ये. जेव्हा इंदू घरात पाऊल टाकते तेव्हा मात्र मोठ्या बाई इंदूवरती धावत जातात आणि तिला म्हणतात, लाज नाही वाटत माझ्या पोराशी लग्न केलंस त्याला फसवून? मुळात तुला असं वागायची गरजच काय होती, खोटारडी कुठची. त्या गोपाळवरती तुझं प्रेम होतं ना, तर त्याच्याशी लग्न करायचं होतं ना, माझ्या मुलाला कशाला उगाच अडकवलंस या सगळ्या गोष्टींमध्ये. तेव्हा मात्र इंदूच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, एक एक मिनिट वहिनी, तुम्ही काय बोलताय, तुमच्या काही जिभेला हाड वगैरे की नाही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट, तुम्हाला काय वाटतं व्यंकट भाऊजी, मी जे काही बोलते ते खोटं बोलते? मी जर का जे काही बोलत असते आणि ते खोटं असतं तर तुमची ही लेक शांत बसली असती का? विचारा ना तिला, तिचं त्या गोपाळवरती प्रेम आहे की नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू हे सर्व काय ऐकतोय मी? इंदू प्लीज मला सर्व काही ते नीट सांग, तुझं गोपाळवरती खरंच प्रेम आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं गोपाळवरती प्रेम होतं, पण माझं आता गोपाळवरती प्रेम नाही आहे, प्लीज प्लीज तुम्ही लक्षात घ्या. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय हे, किती विश्वास ठेवला होता मी तुझ्यावरती आणि आज तू मला तोंड घशी पाडलंस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, एक मिनिट काका, इंदूने काही केलेलं नाही, इंदूने तर तुझ्या शब्दाचा मान राखला. खरं सांगायचं तर गोपाळदादावरती इंदूने जीवापाड प्रेम केलं होतं, पण गोपाळदादाला तिच्या प्रेमाची किंमत नाही कळाली. गोपाळदादांनी तर तिच्या प्रेमाला अजिबात भावच दिला नाही. खरं सांगायचं तर त्याचा इगो अडाला. गोपाळदादाचं इंदूवरती प्रेम असतं ना तर इंदूने गोपाळदादाला कधीच फसवलं नसतं. आणि खरं सांगायचं तर इंदूने मला सुद्धा फसवलेलं नाही आई. इंदूने मला या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या मला माहिती आहेत, त्यामुळे मी इंदूच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. त्यामुळे घरातल्या सुनेशी असं वागणं योग्य नाही आणि माझ्या बायकोशी या भाषेत बोललेलं मला चालणार नाही. प्लीज आई स्वतःवरती ताबा ठेव, नाहीतर मला आवाज चढवावा लागेल आणि माझा आवाज चढला की काय होतं तुला माहिती आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई घाबरतात आणि त्या मोठ्याने बोलतात, अधोक्षज वाह, खरंच मानलं पाहिजे तुला, कमाल वाटते मला तुझी अधोक्षज.
अरे एकदा तरी स्वतःच्या आईच्या पाठीशी उभं राहायचं, स्वतःच्या आईला एकदा तरी मान द्यायचा, पण नाही, तुझं आपलं एकच. अधोक्षज तू कधीच माझा मुलगा म्हणण्याच्या लायकीचाच नाहीस. अधोक्षज तू माझ्या मनातून साप उतरला, साप. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई खरं सांगायचं तर तुझे हे असली नाटकं बघून तू आज माझ्या मनातून साप उतरलीस. खरं तर मला तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. आई तू मुळात अशी कशी काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेवढ्यात लगेच इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज खरं सांगू का, मी तुमचे संस्कार कधीही विसरलेले नाही. गोपाळवरती मी अगदी मनापासून प्रेम केलं, पण गोपाळनी माझ्यावरती प्रेम नाही केलं, तर गोपाळनी माझा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. गोपाळला फक्त मी त्याच्यासोबत पाहिजे होते आणि तेही त्याच्यासोबत मुंबईला, पण मला घे गाव सोडून कधीच मुंबईला जायचं नव्हतं. मी गोपाळला म्हटलं की आपण इथे राहूया, इथून तुझी कामं तू कर, पण नाही. गोपाळचं एकच ध्येय ते म्हणजे विठूची वाडी त्याला कायमचं सोडून जायचं आहे आणि ते कधीच मला परवडणारं नव्हतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, अगं इंदू पण तुझं प्रेम होतं ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही माझं प्रेम नक्कीच होतं, पण गोपाळचे शब्द जेव्हा माझ्या कानावरती पडले तेव्हा मात्र ते प्रेम मला विसरायला भाग पडलं. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, असं काय पडलं तुझ्या कानावरती? तेव्हा इंदू बोलते, गोपाळ असं म्हणाला, लहानपणापासून तिला माझ्या मागे मागे यायची सवयच आहे, त्यामुळे इंद्रायणी सोपान वाडीकर माझ्या मागे मागे इथे मुंबईला येणारच. ती आधीही तशीच वागायची आणि आतासुद्धा तिचं माझ्याशिवाय काहीच होणार नाही. आणि तेव्हाच गोपाळ माझ्या मनातून उतरला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई इंदूला समजून घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.